लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत नाशिक महानगरपालिकेची पर्यावरणपूरक तिरंगा रॅली उत्साहात संपन्न झाली. भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नाशिक महानगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत देशभक्ती आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश देणारी भव्य तिरंगा सायकल रॅली नाशिक शहरात उत्साहात संपन्न झाली. या अभियानाद्वारे देशप्रेम, राष्ट्रीय एकता आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश प्रभावीपणे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला. नाशिक महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, अजित निकम, नितीन पवार, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल, शिक्षणाधिकारी डॉक्टर बीता चौधरी यांच्यासह विविध अधिकारी कर्मचारी या अभियानात सक्रिय सहभागी झाले होते.
की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. दररोज सायकल चालवून या देशाप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करेन. भारत माता की वंदे वंदे, भारत माता की वंदे वंदे. सायकल चालवा, सायकल चालवा. धन्यवाद. आपण एक मिनिट, एक कविता सादर करताय.
या रॅली दरम्यान हर घर तिरंगा ही प्रतिज्ञा घेण्यात आली. सर्व सायकलिस्टवर गुलाब पुष्पाचा वर्षाव करून त्यांचे स्वागत करण्यात आले. या हर घर तिरंगा राईडचे नियोजन करण्यात किशोर माने, बाबूदादा तादमपुरे, SP Aher, Govind Shinde, Kishore Pawar, Sudam Athare, Ganesh Lohar, Ulhas Kulkarni, Truptida Katkar, Megha Sonje, Aruna Rane, Aparna Bhogilkar, Rohini Bhamre, Mandakaku Yewale, Mukta Mule, Vinayak Warungse, Kailas Bhagwat, Shivaji Kakade यांनी परिश्रम घेतले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.